बऱ्याच वेळा असं बघण्यामध्ये येतं की अगदी लहान वयातल्या मुलांनासुद्धा चष्मा लागलेला असतो, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डोळ्यांचे आजार निर्माण झालेले असतात. मोठ्या माणसांचा चष्म्याचा नंबर जो आहे तो बऱ्याच वेळा वाढतच जात असतो, आहे तिथं स्टेबल राहत नाही. तर अशा डोळ्यांच्या वेगवेगळ्या आजारांमध्ये आपल्याला कुठले उपाय करता येतील, चष्मा लागू नये याच्यासाठी काय करता येईल, लागलेला चष्मा कसा कमी करता येईल, डोळ्यांना होणारे वेगवेगळे त्रास जे आहेत ते टाळण्यासाठी कुठले उपाय करता येतील, कुठली औषधे घेता येतील, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही माहिती नवनवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. डोळ्यांची विशेष काळजी कशी घ्यायची हे आपण बघणार आहोत. डोळे जे आहेत ते आलोचक पित्ताचं एक महत्त्वाचं स्थान आहे. डोळे आहेत ते तेज महाभूताचे प्राधान्य असलेला अवयव आहे. म्हणजे आपल्या शरीरात जे पंचमहाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, त्यातलं तेज महाभूत जे आहे ते म्हणजे डोळ्यांच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि डोळ्यांना जे भय असतं किंवा डोळ्यांची काळजी जी घ्यायची असते ती कफापासून घ्यायची असते, तर ती कशा पद्धतीनं घ्यायची आणि काय करायचं हे आपण बघूया. डोळे जे आलोचक पित्ताचं स्थान आहे तर ते पित्त जर कमी किंवा जास्त झालं तरीसुद्धा डोळ्यांना त्रास होतो. आजकाल असं बघितलं जातं, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लहान मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे. कमीत कमी दोन तास ती मो मुलं मोबाईल बघत असतात आणि मोबाईलचा जो लाईट आहे तो साधारणपणे एल ई डी स्वरूपाचा आहे. आपल्या घरामध्ये सगळीकडं, कुठेही बाहेर गेल्यानंतर सगळीकडं एल ई डी लाईटचं प्रमाण आजकाल वाढलेलं आहे आणि तो जो आहे अतिशय तीव्र असा लाईट आहे. म्हणजे दिसताना प्रकाश आपल्याला भरपूर दिसतो, परंतु तो डोळ्यासाठी अतिशय त्रासदायक आहे. ते वृक्ष तेज आहे आणि डोळ्यांसाठी स्निग्धता आवश्यक आहे. तर या प्रमाणामध्ये आपण जर मोबाईल बघत असू किंवा आपली मुलं जर मोबाईल बघत असतील तर ते नक्कीच त्यांच्या डोळ्यांच्या दृष्टीनं त्रासदायक होणार आहे. बऱ्याच लोकांचं जे काम आहे तर ते लॅपटॉपवरती किंवा स्क्रीनवरती आठ आठ दहा दहा तास त्यांना कामासाठी त्या स्क्रीनसमोर बसावं लागतं आणि त्याच्यामुळं डोळ्यांमध्ये कोरडेपणा जाणवायला लागतो, डोळे लाल व्हायला लागतात, डोळ्यामध्ये खाज यायला लागते, बऱ्याच जणांच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. लहान मुलांमध्ये सुद्धा हेच प्रॉब्लेम्स दिसायला लागतात आणि त्यामुळं ही वाढलेली उष्णता जी आहे, हे वाढलेलं वृक्ष तेज जे आहे ते कमी करण्यासाठी आपल्याला स्निग्धतेचा वापर तिथं करावा लागतो. आता स्निग्धता म्हणजे काय, तर डोळ्यांसाठी उपयोगी असणारं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप आहे. तर तुपाचा वापर आपण पोटातून सुद्धा करू शकतो, डोळ्यांना मसाज करण्यासाठी पण करू शकतो आणि डोळ्याच्या आतमध्ये घालण्यासाठी सुद्धा औषधी तूप जे आहे त्याचा योग्य प्रमाणामध्ये ऑटोक्लेव करून आपण जर वापर केला तर डोळ्यांची काळजी आपल्याला नक्की घेता येते. तर ह्याच्यासाठी उपाय काय करायचे आहेत, तर लहान मुलं जी मोबाईल बघतात तर त्यांना जेवढ्या जास्तीत जास्त लांब अंतरावरून मोबाईल देता येईल तो द्यायचा आहे, त्यांचं प्रमाण कमी करायचं आहे. बरीच लहान मुलं जेवताना किंवा काही खाताना मोबाईल बघतात, तर त्यांना थोडंसं काउन्सिलिंग करून समजावून सांगून जेवताना किंवा खाताना मोबाईल द्यायचा नाही आहे आणि ते झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी मोबाईल द्यायचा आहे. म्हणजे त्यांचं लक्ष जेवणावरती कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित होऊन त्यांचं जेवण व्यवस्थित होईल आणि आपण किती खातोय हा त्यांना अंदाज येतो आणि त्यांचा अग्नी जो आहे तो व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी मदत होते. डोळ्यांची आग होत असेल तर तळपायाला तेलाने किंवा तुपाने मसाज करायचा. काशाची वाटी असेल तर त्याच्याने केला तरी चालतो. डोळ्यांना वरच्या बाजूला डोळे बंद करून एकदम सावकाश अशा पद्धतीनं घरचं तूप जर असेल गाईचं तर त्याच्याने मसाज केला तरी चालतो. कैलास जीवन सगळ्यांना माहीत आहे, त्याच्याने मसाज केला तरीसुद्धा चालतो. बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध असणारं आणि प्रत्येकाला माहीत असणारं असं औषध म्हणजे त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्णामध्ये हिरडा, बेहडा आणि आवळा ही तीन चूर्ण समप्रमाणात साधारणपणे घेतलेली असतात आणि हे तयार त्रिफळा चूर्ण बाजारामध्ये मिळतं. तर त्रिफळा जो आहे तर तो रसायन म्हणून काम करतो, डोळ्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. तर आयुर्वेदिक वेगवेगळ्या ग्रंथामध्ये त्रिफळा आपल्या डोळ्यासाठी कसा वापरायचा ते लिहिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मध आणि तुपाबरोबर जर तुम्ही त्रिफळा चूर्ण सकाळी उपाशी पोटी घेतलं तर तुमची डोळ्याची शक्ती चांगली होते, डोळ्यांना पोषण मिळतं आणि डोळ्याची दृष्टी जी आहे ती अतिशय चांगली होण्यासाठी मदत होते. तर तूप आणि मध जे आहे तर ते शक्यतो समप्रमाणात घ्यायचं नाही, ते असमान मात्रेमध्ये घ्यायचं. म्हणजे त्रिफळा चूर्ण समजा तुम्ही एक चमचा घेतलं तर त्याच्याबरोबर एक चमचा तूप आणि अर्धा चमचा मध असं मिश्रण करून ते चाटण जर रोज तुम्ही सकाळी घेतलं आणि त्यानंतर जर कोमट पाणी पिलं तर तुमच्या डोळ्यांना ताकद मिळण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे, डोळ्याची दृष्टी चांगली होणार आहे. त्याचबरोबर बाजारामध्ये दुर्वा सहजतेने उपलब्ध असतात, तर त्या दुर्वा आणायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्यानंतर त्याचा रस काढायचा आणि आपलं घरचं तूप जर असेल किंवा गाईचं चांगलं तूप जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर त्याच्यामध्ये घालून ते तूप सिद्ध करायचं आणि तूप तयार झाल्यानंतर ते एक एक थेंब जर आपण डोळ्यामध्ये टाकलं तरीसुद्धा डोळ्याची दृष्टी चांगली होण्यासाठी मदत होते. डोळ्यांची आग होत असेल, डोळ्यांना खाज येत असेल तर ती कमी होण्यासाठी मदत होते. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची औषधं मिळतात, तर ती तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने तुम्ही वापरू शकता. दुर्वाघृत नावाचं एक औषध असतं, तर ते बऱ्याच वैद्यांकडे उपलब्ध असतं. तुमच्या डोळ्यांची जळजळ होत असेल, तुम्हाला पोटातून उष्णता वाटत असेल, डोळ्यांना खाज येत असेल तरीसुद्धा ते उपयोगी पडतं. तर ती औषधं फक्त तुमच्या प्रकृतीनुसार त्याचा डोस किती ठरवायचा आणि कुठलं औषध वापरायचं हे वैद्य ठरवत असतात. तर या पद्धतीनं तुम्ही डोळ्यांची काळजी घेऊ शकता. डोळ्यांची काळजी घेण्यासाठी एक महत्त्वाचं पंचकर्म म्हणजे नेत्रतर्पण. तर आयुर्वेदाने पंचकर्माचा भाग प्रत्येक आजारासाठी सांगून ठेवला आहे, किंबहुना स्वास्थ्य व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी, म्हणजे आपण आजारीच पडू नये ह्याची योजना आयुर्वेदाने केलेली आहे. त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणजे नेत्रतर्पण करणं. नेत्रतर्पणामध्ये काय केलं जातं की डोळ्याभोवती एक उडदाच्या पिठाची एक विहीर किंवा पाळी केली जाते आणि त्याच्यामध्ये औषधी तूप जे असतं तर ते साधारणपणे अगदी हलकं कोमट असं करून त्या डोळ्यावरती घातलं जातं आणि डोळ्यांची उघडझाप करायची असते. तर तुमच्या प्रकृतीनुसार साधारणपणे तूप ठरवलं जातं, परंतु त्रिफळाघृत, महात्रिफळाघृत अशी डोळ्यांसाठी उपयोगी असणारी जी औषधी तुपं आहेत त्यांचा वापर आपण ह्याच्यामध्ये करू शकतो. तर I T क्षेत्रामधली जी लोकं आहेत त्यांच्यासाठी अत्यंत गरजेचं असं हे पंचकर्म आहे. तर त्याचा वापर प्रत्येकाने केला पाहिजे. आजकाल आय टीमधल्या लोकांना जास्त वेळ कॉम्प्युटरवर बसावं लागतं, परंतु प्रत्येकाच्या हातात मोबाईल आल्यामुळं आपलासुद्धा स्क्रीन टाईम वाढलेला असतो आणि डोळ्यांना जो कोरडेपणा येतो आहे किंवा डोळ्यांचं जे तेज स्निग्धता पाहिजे ती कमी होत चाललेली आहे, तर त्याच्यासाठी आपण नेत्रतर्पणाचा वापर करून घेऊ शकतो आणि आपल्या डोळ्यांची काळजी घेऊ शकतो. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे अंजन घालणं. आयुर्वेदाने किंवा वाग्भटाचार्यांनी सौवीरांजन नावाचा एक प्रकार सांगून ठेवलेला आहे. म्हणजे लहान मुलांसाठी तर अत्यंत आवश्यक आहे, म्हणजे त्यांना चष्मा लागू नये किंवा असलेला चष्मा घालवण्यासाठी म्हणून अंजनाचा जर वापर आपण केला, काजळ जे आहे त्याचा वापर जरी आपण केला तरीसुद्धा डोळ्यांची काळजी आपण चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो आणि चष्मा चष्म्यापासून आपण दूर राहू शकतो. हा झाला औषधांचा किंवा पंचकर्माचा भाग. त्याचबरोबर आपण आपल्या खाण्यामध्ये काय बदल करू शकतो, तर चांगल्या गाईचं दूध आणि तूप, त्याचबरोबर त्याच्यापासून निघणारं लोणी आणि दही ह्याचा वापर आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये जरी ठेवला तरी शरीरातली उष्णता कमी व्हायला मदत होते आणि डोळ्यांची दृष्टीसुद्धा चांगली राहण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर पालेभाज्यांचं जे प्रमाण आहे तर ते नियंत्रित असलं पाहिजे. वारंवार जर पालेभाज्या खाल्ल्या तर आयुर्वेदाचं असं म्हणणं आहे की डोळे जास्त प्रमाणामध्ये खराब होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामुळं पालेभाज्या अगदी कमी मात्रेमध्ये खावा. त्यातल्या त्या ज्या चांगल्या पालेभाज्या आहेत म्हणजे राजगिरा असेल, तांदूळचा असेल, साधा माठ असेल, लाल माठ असेल, अशा पालेभाज्यांची निवड तुम्ही करा आणि तुमचं एकूणच जेवण किंवा तुमचं एकूणच जो आहार आहे तो योग्य मात्रेमध्ये आणि योग्य पोषण मूल्यांच्या कसोटीवर उतरणारा असा असला पाहिजे. तर ते निवडण्यासाठी तुम्हाला आयुर्वेद मदत करणार आहे. या सगळ्यानंतर आपला दिवस जेव्हा संपतो त्यावेळेला आपण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट करू शकतो, ती म्हणजे त्राटक. म्हणजे डोळ्यांना स्निग्धता देण्यासाठी आपण काय करायचं आहे, रूममधले सगळे लाईट बंद करायचे, एक तुपाचा दिवा किंवा मेणबत्ती आपल्या एक हात अंतरावरती ठेवायचे आहे. साधारण डोळ्याच्या रेषेमध्ये जर आपण ठेवलं तरी त्याच्याकडं एक पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं आपल्याला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ त्याच्याकडे बघत राहायचं आहे आणि त्यातून डोळ्यांची दृष्टी सुधारण्यासाठी आणि डोळ्यांना आलेली रुक्षता किंवा कोरडेपणा जो आहे तो कमी होण्यासाठी खूप चांगला फायदा होतो. त्राटक झाल्यानंतर शक्यतो मोबाईल किंवा रूममधले लाईट लावायचे नाही आहे. हे त्राटक जे आहे घरातल्या प्रत्येकाने, लहान मुलांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत प्रत्येकाने करायचं आहे आणि आपल्या डोळ्यांची काळजी यातून आपण नक्की घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.